अनिकेत, अवनी आणि डिंपलला घेऊन अनिकेत निघून तर गेला, पण तिथेच एक व्यक्ती त्या तिघांना पाहत उभी होती आणि त्या व्यक्तीने तिथूनच कोणाला तरी फोन केला आणि तिथे जे काही घडले त्याबद्दल सगळं काही तो सांगत होता. त्या व्यक्तीचे बोलणे ऐकून पलीकडील व्यक्तीला खूप राग आला, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून अवनीचे पप्पा होते. आणि त्यांचा आता पण गैरसमज झाला होता अवनीबद्दल. त्यांना आता पण अवनीच चुकीची वाटत होती आणि यासाठी ते अनिकेतला पण दोष देत होते. त्या अनिकेत ठिकाणी मी असतो तर कधीच हाकलवून लावले असते तिला, पण तो अनिकेत आहे की तिला सोडायला तयार नाही आणि एवढंच नाही तर सगळं काही तिच्या मनासारखे तो करत असतो. नवरा होण्याचा खूप आव आलाय वाटतं माझ्या जावाई बापूला. पण जावाई बापू, तुम्ही काळजी करू नका. आता यापुढे मला जे काही करायचे ते मी करेल आणि त्याची शिक्षा अवनीला होईल, पण त्याचबरोबर तुम्हाला पण होईल. आणि ते खूनशी हसत फोन कट करतात आणि पुन्हा कुणाला तरी फोन लावून आपल्या जागेवर मला भेटायला ये एवढं बोलून ते फोन ठेवतात. काही वेळातच अवनीचे पप्पा त्या जागेवर येऊन एका व्यक्तीची वाट पाहत असतात. तोच ती व्यक्ती समोरून येताना त्यांना दिसते आणि त्या व्यक्तीला बघून ते पुन्हा खूनशी स्माईल करतात. सर, आज इथे बोलवण्याचे कारण? हं, आपण जो प्लॅन केला आहे आता तो वापरण्याची वेळ आली आहे. समोरील व्यक्ती पण हो मध्ये मान हलवत हसत असते. चला मग लागा कामाला. आणि ते दोघं तिथून निघून जातात. इकडे अनिकेत आधी डिंपलला तिच्या घरी सोडतो आणि ते त्यांच्या बंगलोवर यायला निघाले. काही वेळातच ते बंगलोवर आले. आज अवनीची काहीही चूक नव्हती आणि तिने योग्य वेळेला अनिकेतला फोन करून बोलावून घेतले असल्यामुळे तो आज तिच्यावर चिडला नव्हता. त्याने गाडी पार्क केली आणि ते दोघं खाली उतरले. त्याने अवनीचा हात पकडला आणि तिला आत घेऊन गेला. आई पप्पा त्यांच्या रूममध्ये असल्यामुळे त्यांना काहीच माहिती नव्हते. रूममध्ये येताच अनिकेतने तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने तो हात फिरवत होता. अवनी पण शांत डोळे मिटून त्याच्या मिठीत होती. बराच वेळ ते दोघं तसेच उभे होते. अनिकेत, काय झाले? तिने हळूच विचारले. तसे त्याने तिला मिठीतून बाजूला केले आणि नाहीमध्ये मान हलवली. तिच्या गालाला उलट्या हाताने स्पर्श करत, जा जाऊन फ्रेश हो. तिने पण हो मध्ये मान हलवली आणि ती फ्रेश व्हायला निघून गेली. ती येताच अनिकेत पण फ्रेश व्हायला निघून गेला. त्यानंतर त्यांचा चहापाणी झाला आणि रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू झाली. काही वेळातच त्यांचा स्वयंपाक बनवून होतो आणि ते गप्पा मारत जेवण करतात. जेवण झाल्यानंतर लवकरच आपापल्या रूममध्ये जाऊन झोपेच्या स्वाधीन होतात.
असेच दिवसामागून दिवस जात होते. अवनी तिच्या कॉलेजमध्ये तर अनिकेत त्याच्या कामात बिझी होता. पूर्ण दिवसात त्याच्याकडे बोलायला वेळ नसला तरी ते दोघं रोज रात्री आवर्जून वेळ काढायचे. तसे दोघंही खूप समजदार होते. आई पप्पा पण शेतीच्या कामात व्यस्त होते. आज अनिकेत लवकरच फॅक्टरीमधून निघून गेला. आज सकाळपासून त्याच्या खूप महत्त्वाच्या मीटिंग असल्यामुळे तो त्यातच बिझी होता. जरा म्हणून त्याला वेळ मिळाला नव्हता. इकडे अवनी पण कॉलेजला गेली होती. आज डिंपल आली नव्हती म्हणून अवनीचे मन लागत नव्हते. म्हणून ती एक दोन लेक्चर करून घरी जायला निघाली होतीच की तिला समोरून रेश्मा येताना दिसली. रेश्माला बघून अवनीला राग आला. अवनी आणि रेश्मा एकमेकांना ओळखत जरी असल्या तरी त्या खूप कमी बोलायच्या. पण आज रेश्माला तिच्याजवळ येताना बघून अवनी मनातच विचार करते, ही माझ्याजवळ का येतेय? अवनी तिच्याकडे दुर्लक्ष करून पुढे जाणार की रेश्मा तिला आवाज देत थांबवते. तशी अवनी थांबते. रेश्मा तिच्या समोर येऊन उभी राहते आणि स्माईल करते. अवनी पण उसनं हसू चेहऱ्यावर आणत स्माईल करते. अवनी, तू कशी आहे आणि बाकी घरचे कसे आहेत? रेश्माने हे विचारताच अवनी आधी गोंधळते पण नॉर्मलपणे बोलते, आम्ही सगळे ठीक आहोत. तुझे आमच्या फॅमिलीबद्दल विचारून झाले असेल तर मी जाऊ का? अगं थांब ना, मला तुझ्याशी आज खूप गप्पा मारायच्या आहेत. ती हे बोलताच अवनी तिच्या डोळ्यात पाहत, पण अजिबात वेळ नाहीये मला तुझ्याशी गप्पा मारायला, आणि ती जायला लागते. तशी रेश्मा तिला पुन्हा आवाज देऊन थांबवते. अवनी, तुला माझ्याशी बोलायला वेळ नाहीये ठीक आहे, पण एक काम करशील माझे? तशी अवनी पुन्हा गोंधळून तिच्याकडे पाहत असते. रेश्मा हसत, अनिकेतला माझे हॅलो सांग आणि मी आठवण काढली आहे हे पण सांग. एवढं बोलून रेश्मा खूनशी स्माईल करून निघून जाते आणि अवनी पण रागाने पाय आपटत रेश्माचा विचार करत निघून जाते. रेश्मा थोडं पुढे गेल्यानंतर मागे वळून अवनीकडे पाहत खूनशी हसत, अवनी, खूप कमी दिवस आहेत तुझ्याकडे, कारण तुझ्या आयुष्यात खूप मोठे वादळ येणार आहे. आणि ती हसत क्लासरूममध्ये निघून जाते. इकडे अवनीला खूप वाईट वाटत होते. त्या रेश्माने माझ्या अनिकेतचे नाव घेतलेच कसे? तिचे डोळे पण काठोकाठ भरून आले होते. तिने चेहऱ्याला स्कार्फ बांधला आणि ती घरी जायला बसची वाट पाहू लागली. आज डिंपल पण सोबत नसल्यामुळे अवनीला खूप एकटे एकटे वाटत होते. अवनी मनातच देवाच्या धावा करत, देवा, आता कुठे हळूहळू सगळं ठीक होत आहे. पण पुढचं काय? आणि अचानक तिला भीती वाटायला लागते. ती एक दीर्घ श्वास घेत, अवनी, असे काहीही होणार नाही, पॉझिटिव्ह विचार कर. तोच बस येते आणि ती आत जाऊन बसते. दोन अडीच तासाने ती घरी पोहोचते. तिला बाहेर अनिकेतची गाडी दिसते. आज हे लवकर कसे आलेत? आणि विचार करत आत येते.
आधीच रेश्माचा विचार करून तिचा घसा कोरडा झाला होता. ती आधी किचनमध्ये जाऊन पाणी पिते आणि स्वतःला नॉर्मल करत ती रूममध्ये जायला निघते. रूममध्ये येताच तिला अनिकेत सोफ्यावर अंग टाकून बसलेला दिसतो. त्याचे डोळे बंद असतात. ती त्याच्याजवळ जाऊन उभी राहते आणि त्याला आवाज देते, अहो. तिचा तो गोड आवाज ऐकताच तो तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. अवनी जास्त विचार न करता ती पण त्याच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवत असते. त्याच्याकडे बघून तरी वाटत होतं तो खूप थकला आहे म्हणून. बराच वेळ दोघं पण तसेच एकमेकांना मिठी मारून शांत बसलेले होते. फक्त एकमेकांचा सहवास ते अनुभवत होते. काहीही बोलत नव्हते. तो मिठीत असताना तिला रेश्मा जे बोलली होती ते आठवले आणि तिने अनिकेतला अजूनच घट्ट मिठी मारली. अनिकेतला आज काही झालेय का? म्हणजे त्याचे वागणे मला वेगळे वाटत आहे. ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याच्या डोळ्यात पाहत, अनिकेत काय झालंय का? ते म्हणजे तुमचा चेहरा उतरलेला दिसतोय. तो तिच्या डोळ्यात पाहत असतो. काहीच बोलत नाही. तो हळूच तिच्या कपाळाला त्याचे कपाळ टेकवतो आणि तिला प्रेमाने स्पर्श करत असतो. अवनीला तर काहीच कळत नव्हते म्हणून ती शांत तशीच बसून होती. काही वेळाने त्याच्या मिठीतून बाजूला होत, अनिकेत फॅक्टरीमध्ये काही झालेय का? तसा तो नाहीमध्ये मान हलवतो आणि पुन्हा तिला मिठीत कवटाळून घेतो. काही वेळाने अवनी पुन्हा त्याला आवाज देते तसे ते दोघं बाजूला होतात. ती त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, अहो चहा घेणार का? तशी तो हसत हो मध्ये मान हलवतो. ती उठून फ्रेश व्हायला निघून जाते. पटकन फ्रेश होऊन ती बाहेर येते आणि दोघांसाठी चहा ठेवायला खाली जाते. विचार करत चहा ठेवत असते. इकडे अनिकेत पण फ्रेश होऊन खाली येतो. घरात ते दोघं सोडले तर कुणीही नव्हते. ते बघून तो किचनमध्ये जातो तर अवनी चहाकडे पाहत विचार करत असते. तोच तिच्या पोटावर त्याच्या थंडगार हाताचा स्पर्श होतो आणि ती शहारते. ती भानावर येत, अहो काय झालंय का? तो तिच्या मानेवर चेहरा घुसळत नाहीमध्ये मान हलवतो. आज अनिकेतला अवनी फक्त त्याच्याजवळ हवी होती. तोच त्याचा फोन वाजतो आणि त्या आवाजाने तो भानावर येतो आणि फोन घेतो, पण पलीकडून कोणी बोलत नाही. तो जास्त विचार न करता फोन कट करतो आणि पुन्हा अवनीला मिठी मारणार की त्याला पुन्हा फोन येतो. येणारा फोन अननोन नंबरवरून असल्यामुळे तो उचलत नाही. कारण दोन मिनिट आधीच त्याने फोन उचलला होता. पण पलीकडून कुणीही बोलत नव्हते. त्याने फोन सायलेंट केला आणि अवनीला मागून मिठी मारली. ती त्याच्या हातावर हात ठेवत, अहो काय झालेय का? ते तुम्ही मगासपासून माझा असा लाड करताय. तो तिच्या मानेवर ओठ फिरवत, ते माझी बायको आहेच तशी लाड करण्यासारखी, म्हणून लाड करतोय. तो हे बोलतच अवनी लाजते. तोच चहा पण होतो तसा अनिकेत हॉलमध्ये जाऊन बसतो. अवनी दोघांचे कप घेऊन हॉलमध्ये येते. आता अनिकेतला खूप फ्रेश वाटत होते.
काही वेळापासून तो कसल्या तरी टेन्शनमध्ये होता, पण आता खूप रिलॅक्स होता. ते दोघं मिळून चहा पित असतात की तोच अनिकेतचे चुलत काका त्यांच्या घरी येतात. त्यांना बघून अवनी चहा ठेवायला जाणार की काका तिला थांबवतात आणि अनिकेतशी बोलत असतात. खरं तर अनिकेतला काकांनी फोन केला होता, पण त्याचा फोन सायलेंट असल्यामुळे त्याला काही कळले नाही, म्हणून काका अनिकेतला बोलवायला आले होते. काका काय झाले? अनिकेत त्यांना विचारतो. अरे ते कृषी अधिकारी पिकांसाठी काही फवारे घेऊन आले आहेत आणि त्यांच्यासोबत बाहेरच्या देशातील काही माणसे आहेत. ते इंग्लिशमध्ये बोलत आहे. ते काय बोलताय आम्हाला काहीही कळत नाहीये, म्हणून तुला बोलवायला आलोय मी. काकांचे बोलणे अनिकेत ऐकत असतो. काका काळजी करू नका, मी येतो तुमच्यासोबत. आणि तो शर्ट घालायला रूममध्ये जातो. तोपर्यंत काका अवनीसोबत बोलत असतात. तिला रेश्माबद्दल सांगतात. रेश्मा घरी आली आहे आणि काही दिवस इथूनच कॉलेजला जाईल म्हणते. काकांचे बोलणे ऐकून अवनीचा आनंदी चेहरा पडतो, कारण तिला रेश्मा हा विषयच नको होता आणि आता तर अनिकेत पण तिकडे जातोय हे तिला आवडत नव्हते, पण तिचा नाईलाज होता. तोच अनिकेत त्याचा आवरून खाली येतो आणि काकांकडे पाहत, निघायचं? हो हो चल. आणि तो अवनीकडे पाहत आलोच म्हणतो. ती पण नाईलाजाने हो मध्ये मान हलवते. काका आणि अनिकेत तिकडे जायला निघतात. इकडे अवनीला मात्र रेश्माच्या विचारांनी अस्वस्थ वाटत होते. इकडे अनिकेत आणि काका त्यांच्या इथे पोहोचतात. रेश्मा पण तिथेच उभी होती. ती अनिकेत दिसताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. अनिकेत त्या लोकांशी बोलू लागला. आधी त्या लोकांचे बोलणे ऐकून घेतले आणि नंतर सगळ्या लोकांना समजावून सांगितले. अनिकेत ज्या प्रकारे सगळ्यांना समजावत होता, त्याच्या हातांची होणारी हालचाल, त्याचा बोलण्याचा अंदाज बघून रेश्मा तर भान हरपून त्याच्याकडे पाहत होती. पण याकडे अनिकेतचे अजिबात लक्ष नव्हते. तो तर सगळ्यांना समजवण्यात बिझी होता. कुणाच्या तरी आवाजाने ती भानावर आली आणि तिच्या वागण्याचे तिलाच हसू आले. इकडे गावातील सगळ्यांना अनिकेतचे बोलणे पटले होते आणि ते सगळे तयार झाले होते. काकांना आणि बाहेरून आलेल्या लोकांना खूप आनंद होतो. ते अनिकेतला thank you म्हणतात. अनिकेत पण सगळ्यांचा निरोप घेऊन घरी जायला निघणार की रेश्मा त्याला आवाज देते. तसा तो मागे वळून पाहतो तर रेश्मा स्माईल करत त्याच्याकडे चालत येत असते. तिला बघून आधी तर अनिकेत गोंधळतो. म्हणजे तो ओळखून होता तिला, पण कधी बोलायचा प्रश्न आला नव्हता. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहते आणि हात पुढे करत, हाय अनिकेत, मी रेश्मा. तिने असे त्याचे नाव घेतले याचा आधी तर अनिकेतला खूप राग आला, पण आजूबाजूच्या लोकांना बघून तो त्याचा राग मनातच गिळतो. तो अजून पण काहीच बोलत नाहीये ते बघून ती पुन्हा त्याला हाय अनिकेत म्हणते.
तो आता बोलणार की त्याचा फोन वाजतो. तो फोन पाहतो तर अवनीचा फोन होता. त्याने रेश्माला इग्नोर करत अवनीचा फोन घेतला आणि तो बोलत बोलत त्याच्या गाडीजवळ आला. तो अवनीशी बोलत होता आणि रेश्मा त्याच्याकडे रागाने पाहत होती, कारण तिच्याशी अनिकेत काहीच न बोलता निघून गेला होता याचा तिला खूप राग आला होता. अनिकेत अवनीशी बोलत बोलत घरी पोचला. आई पप्पा पण आले होते. अनिकेत येताच अवनी सगळ्यांसाठी चहा ठेवते. तिथे काय झाले अनिकेत त्याच्या आई पप्पांना सांगत होता तोच अवनी चहा घेऊन आली. तिने एक एक करून सगळ्यांना चहा दिला आणि चहा पीत त्यांच्या गप्पा चालू होत्या. बराच वेळ त्यांच्या गप्पा चालू होत्या. यात कधी वेळ निघून जातो कळत नाही. वेळ झालाय हे बघून अनिकेत आई आणि अवनीला स्वयंपाक न करू देता पार्सल ऑर्डर करतो आणि त्यामुळे आता दोन्ही पण निवांत असतात. काही वेळात त्यांचे पार्सल येते आणि ते सगळे मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर अनिकेतला ऑफिसचे काम असते म्हणून तो आत निघून जातो. अवनी आई पप्पांसोबत काही वेळ टीव्ही पाहते आणि नंतर ती पण रूममध्ये येते. अनिकेतकडे पाहते तर तो कामात व्यस्त दिसतो. ती नाहीमध्ये मान हलवते आणि चेंज करायला निघून जाते. चेंज करून बाहेर येते आणि बेडवरती आडवी होते. ती आडवी होताच अनिकेत पण त्याचे लॅपटॉप बंद करतो आणि तिच्या शेजारी आडवा होतो. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, अवनी आजकाल तू घरातील कामांच्या नादात अभ्यास करत नाहीये. तशी ती नजर चोरते कारण तो खरं बोलत होता. ती बारीक आवाजात सॉरी म्हणते तसा तो स्माईल करत तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला जवळ घेतो. जास्त वेळ नाराज राहू शकत नव्हता तिच्यावर, ओरडू पण शकत नव्हता. बरं आज ठीक आहे, पण उद्यापासून तू तुझे टाइमटेबल बनव आणि या वेळेत तुला जे काम करायचे तेच काम तू ठरव आणि इतर गोष्टीपेक्षा तू अभ्यासाकडे लक्ष दे. मला माहिती आहे तुझे स्वप्न तुला पूर्ण करायचे आहे. बराच वेळ ते दोघं बोलत असतात की तोच रेश्माचा विषय काढतो. अवनी, ती रेश्मा तुझ्यासोबत आहे ना गं? रेश्माचे नाव त्याच्या तोंडून ऐकून अवनी धक्का लागल्यासारखी त्याच्याकडे पाहते. अनिकेतचे मात्र लक्ष नव्हते तिच्याकडे. ते आज मी काकांकडे गेलो होतो ना, तिथे ती पण होती आणि मी घरी यायला निघणार की तिने मला आवाज देऊन थांबवले. मी थांबलो पण तसं तिने माझ्यासमोर हात पुढे करून मला तिचे नाव सांगत होती, हाय मी रेश्मा. पण तोच तुझा फोन आला आणि मी तिच्याशी काही न बोलता घरी निघून आलो. अवनी अजून पण शॉकमध्ये होती. रेश्मा असं काही वागू शकते तिचा विश्वासच बसत नव्हता. तिला विचारात बघून अनिकेत तिच्याकडे पाहत, अवनी काय झाले, कसला एवढा विचार करतेय? अवनी भानावर येत, अ काही नाही आणि त्याला अजूनच घट्ट मिठी मारते. तो पण जास्त विचार न करता तिला मिठीत घेतो आणि प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो.
पण तिची चाललेली चुळबुळ बघून अनिकेत तिला विचारतो, अवनी काय झाले, कसला एवढा विचार करते आहे? अवनी एक दीर्घश्वास घेऊन, ते मी तुम्हाला काही विचारले तर सांगाल का? हो सांगेल ना, अनिकेत नॉर्मलपणे म्हणाला. ते आपल्या आयुष्यात पुढे जाऊन असे काही प्रसंग आले आणि त्यामुळे आपल्या दोघांमध्ये काही लोकांनी गैरसमज निर्माण केले तर तुम्ही कुणावर विश्वास ठेवाल? तिचे बोलणे ऐकून आधी तर अनिकेत गोंधळतो. अवनी पण तुझ्या मनात आज हा विचार आलाच कसा? तशी ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि उठून बसते. तिला तसे बघून तो पण उठून बसतो आणि तिच्याकडे पाहत असतो. अवनी काय झाले? तशी ती रडत रडत अनिकेतला घट्ट मिठी मारते. तिला रडताना बघून अनिकेतला तिची काळजी वाटत होती. तो तिला रडू देतो. तिच्या पाठीवरून हात फिरवत तिला शांत करत असतो. काही वेळाने ती शांत होते. तसा अनिकेत तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या डोळ्यात पाहत तिला विचारतो, काय झाले म्हणून. अवनी जास्त विचार न करता कॉलेजमध्ये रेश्मा त्यांच्याबद्दल जे काही बोललेलं ते सगळं सांगते. आधी अनिकेतला वेगळे वाटते, पण मगाशी रेश्मा त्याच्याजवळ आल्याचे आठवते तेव्हा त्याला पण वेगळे वाटत होते. पण त्याला अवनीचा फोन आल्यामुळे तो रेश्माबद्दल विसरून जातो. तो त्याचे विचार झटकतो आणि अवनीच्या कपाळावर किस करत, अवनी तुझ्या मनात हा विचार आलाच तरी कसा? मी फक्त तुझा आहे आणि शेवटपर्यंत तुझाच राहील. कोणी कितीही काहीही सांगायचा प्रयत्न जरी केला तरी या अनिकेतच्या हृदयात फक्त अवनी हे नाव असेल. तुझी जागा या जन्मात काय पुढच्या सात जन्मात पण कुणीही घेऊ शकणार नाही. अनिकेतचे बोलणे ऐकून आता कुठे अवनीला छान वाटत होते. अवनी तू त्या रेश्माचा अजिबात विचार करू नकोस. मी तुझा आहे आणि तुझाच राहील. अवनी पण हो मध्ये मान हलवते. बरं चल आता मी तो विषय विसरून झोप. आणि ते दोघं पुन्हा बेडवर आडवे होतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. अनिकेतने तर अवनीला समजावले होते, पण पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यात काय होणार होते ते येणारी वेळच ठरवणार होती. काय वाटतं तुम्हाला, रेश्मा असाच त्रास देत राहील का अवनी आणि अनिकेतला? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.